निकल गया, निकल गया. फोन मारे.
Happy birthday, happy birthday to you, happy birthday, happy birthday.
हे बघा, मी मातीचा बर्थडे केक बनवणार आहे. ओके. दाखवू का कसं मातीचा बर्थडे केक बनवते? येस. असं याला असं याला असं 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 याला टाकायचं, असं टाकायचं, टाकायचं, टाकायचंच राहतं. असं असं.
काय करतोय मल्हार?
मानसीला देईल.
माती भरून नेतो का?
हो, असं करतो आणि त्याच्यासोबत हाताचा चिखल पण काढतो.
हे बघा, माझं म्हणणं मला माती आणून दिली एवढी मोठी. आता संपलेली, अजून बाकीची राहिलेली आहे.
कोणी आणून दिली माती?
माझ्या भावाने.
भावाचं नाव काय?
मला दादा ते बघ काम करायला खेत मध्ये.
खेतमध्ये का? बर. त्याला चाळून घ्यायचं मग केक बनवायचा ना त्याचा?
नाही, आम्ही असंच केक बनवतो.
न चाळता?
हा, आणि ते आणि त्याच्यातले खडे इकडं तिकडं टाकतो.
माती चाळत नाही? हातानं बघ, इकडे तिकडे नाही टाकायचे, एका ठिकाणी गोळा करायचा.
एक एक कागद घ्यायचा आणि ना त्याच्यात खडे ते टाकायचं.
हे काय करते मानसी?
बर्थडे केक याला खूप सारी माती लागायला पाहिजे.
माती पाहिजे का खूप सारी?
हा, दादाने आणून दिली पण मिक्स केली मी.
तू मिक्स केली का?
एकाच हाताने थापावं लागेल आणि त्याच्यानंतर न थापायचं आणि न बर टाकायचं आणि न बर्थडे केक होतो.
हम्म.
ओके.
हो, थांब ना,
आता टाकू दे. द्यायला आली माती. दादा बस.
बस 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 बस.
आता याला असं ना थापावं लागेल आणि ना खाली टाकावं लागेल. टाकता दादा.
आम्ही आता पालथवणार आहे. चिखल भरून झालेला आहे.
ओके.
निकल जा, निकल जा. आता फोन मारे आणि खूप छान बर्थडे केक बनला. आता मी माझा बर्थडे करणार आहे.
ठीक आहे, पण त्याला बर्थडे करायला कॅन्डल्स. मानसी काही काळजी करू नको, मी कॅन्डल बनवतो नसली तरी. माझ्याकडे एक आयडिया आहे, याची कॅन्डल बनवू.
ओके. हं? गाडीचं काय करतो दादा? हं?
मानसी तीन वर्षाची आहे म्हणून आपल्याला तीन कॅन्डल लागणार आहे.
ओके.
एक, दोन, तीन. अरे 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 अरे, आता आपला केक रेडी आहे. आता याला आपण पाना फुलांनी डेकोरेट करूया.
दादा डेकोरेशन करतो तोपर्यंत मी ना काहीतरी बनवून आले.
हो का? दाखव बरं आम्हाला काय बनवते.
हे अशी खायला लागते.
काय खायला लागते ते?
हे अशी तू खायला लागते.
हो का?
हे तोपर्यंत दादा झेंडूचे फुल न याला लावायला, तोपर्यंत मी ना काय ते बनवते दुसरं काय ते असं करणार न असं करायचं आणि हे असं झालं.
आपण आता झेंडूच्या पाकळ्या वरून टाकूया.
हे आता मिक्सर आहे. दूध दूध दूध. आता हे असे झाले पण आता हे बघा तयार झाले. हे बघा मी काय करते, मी काय ते डेकोरेशन करायले.
हे बघा, मोनाली आता. ते बघ. ते बघ. किती मज्जा आली ना? येस. अजून एकदा करते. ओके. हे बघा मी काय बनवलं. याला फक्त मोळायचं, याला पण. आता
हे बघा, आमचा बर्थडे केक रेडी आहे. कसा वाटला आमचा पाना फुलांनी सजलेला खोटा खोटा बर्थडे केक?
वा वा वा, खूप छान बनवलाय मुलांनी बर्थडे केक, खूप सुंदर.
आता चला मानसीचा बर्थडे करूया. मानसी, बघ तुझा बर्थडे केक.
वाव, सजलेला.
हा
Thank you. आता मी ना बर्थडे करते माझा.
हा, चला करूया birthday.
Happy birthday to you, happy birthday to
Happy birthday to you.
Cake कुठं कापलास?
हा, अरे हो, केकच कापला नाही. आधी केक कापायचा.
आता चला केक कट करूया. Happy birthday, happy birthday to you, happy birthday, happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday to you.
आता मी तोडतो हा.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
हे चल, उड्या मारायचं.
And true, from old friends and new. May good luck with.
झाला बर्थडे केक. आता चल पिझ्झा कापू. हे बघा, केकचा पिझ्झा बनलाय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday,
Pizza cut करताना कोण happy birthday म्हणते? मी पहिल्यांदा पाहिलो असं रिअल life मध्ये.
happy birthday to happy birthday to you, happy birthday to you, happy
मा- मानसी म्हणते ना, comedy करते मानसी खूप.
चला आता मी हे टाकतो.
birthday to you.
Video आवडला असेल तर एक लाईक करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तीन.